हो मॅडम.
तर चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज आपली मीटिंग ठेवली आहे, आज प्रतिपदा आहे आणि शिवसरोदय शास्त्र जे आहे नाडीशास्त्र, त्या नाडीशास्त्राप्रमाणे आपण संकल्प पेरणी करतो प्रतिपदेला, अमावस्येनंतर येणाऱ्या प्रतिपदेला आणि पौर्णिमेनंतर येणाऱ्या प्रतिपदेला. तर आत्ताची पौर्णिमेनंतरची होती. तर मी ज्यांनी शिवसरोदय शास्त्र शिकलेल त्या ग्रुपवर परवापासून मी त्यांना गाईड करते काय काय संकल्प असावेत. तर आता आपण जे collective consciousness बिल्ड करतोय, पृथ्वीचं जे ugpariwartan चाललंय त्याला आपण सामूहिक ध्यान करतोय, तर या दुसऱ्यांच्यासाठी, पृथ्वीसाठी, आपल्या प्लॅनेटसाठी मी त्यांना स्पेसिफिक संकल्प दिले होते, त्यातून तुम्ही लिहा म्हटलं होतं. तर ज्यांनी लिहिले त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही या आणि थोडेसे तुमचे संकल्प सांगा, म्हणजे बाकीच्यांना सुद्धा लक्षात येतील की ही वेळ कुठले संकल्प पेरण्याची आहे. भले तुम्ही शिवसरोदय शिकलेला असाल नसाल, बऱ्याच गोष्टी मी तुम्हालाही न शिकलेल्यांना सुद्धा घेऊन चालली आहे. असं नाही की सगळं कोर्स केलेल्यांनाच, थोडं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं सुलक्षणा मॅडम सुरुवात करतील सांगायला. तर काय सुलक्षणा मॅडमनी सामूहिक chetana पेरल्या तर बघू आपण. हा मॅडम बोला.
हा, नमस्कार सगळ्यांना. नेहमीप्रमाणे आपण प्रतिपदेला संकल्प पेरणी करत असतो आणि त्याचं रिव्हिजन करत असतो. आधी लिहून घेतो सगळे संकल्प आणि मग त्याच्यानंतर आपण प्रतिपदेला उजळणी करतो. तर मी लिहिलेले संकल्प अशा प्रकारे आहेत. हायर चक्र ऍक्टिव्हेशन कोर्स अवेअरनेस मध्ये राहून पूर्ण केला. सगळे हायर चक्र ऍक्टिव्हेट झाले. बॉडी, माइंड, सोल तिन्ही पण अलाईन झाले त्याच्यामुळे. त्यानंतर सगळ्या चक्रांची क्लिन्झिंग होऊन ते बॅलन्स झाले आहे. त्यामुळे मी हायर सेल्फला डीपली कनेक्टेड झालेली आहे. हायर चक्रांचे क्लिन्झिंग होऊन ब्रह्मांडाला पण कनेक्ट झालो आहोत. त्याचबरोबर पूर्वजांचे पण क्लिन्झिंग होऊन डीएनए ऍक्टिव्हेशन झालेले आहे.
मॅडम, सुलक्षणा मॅडम ऐका, तुम्ही आता हायर चक्राचे वाचताय,
हा.
तर सामूहिक चैतन्याबद्दल म्हटलं होतं ना तिकडं?
हो हो, सामूहिक चेतनेबद्दलचे पण लिहिले. आधी ते वाचू का मग?
शिवसरोदय ग्रुपवर विचारलं. आता थांबा, मॅडमनी जे लिहिलेले आहेत हायर चक्राबद्दल त्याच्यात त्यांनी बघा डीएनएचं लिहिलंय, ते आलं पाहिजे.
हा.
लिहून घ्या बरं का, तुम्ही नुसतं ऐकू नका सगळ्यांनी. डीएनएचं आलंच पाहिजे, डीएनए ऍक्टिव्हेशन लाईट क्वेश्चन हायर चक्रामुळे होणार आहे ते. परत अँचेस्टर, तुम्ही काही शब्द वापरलाय?
अँसेस्टर म्हणजे पूर्वज.
पूर्वज, हा. तर मॅडमनी पूर्वजांचं वापरलं, हे सुद्धा हायर चक्रामध्ये येणार बरं का. पूर्वजांचं जे काही आहे ना ते क्लिन्झिंग झालेलं आहे, कारण डीएनए मध्ये ते आहेच आहे. तर हे हायर चक्राबद्दल लिहिलेलं आहे मॅडम, लिहून घेऊ शकता ज्यांना कळलेलं नाही त्यांनी.
हो.
हे बरोबर आहे. पुढे
मग हेच वाचू की ते आपले सामूहिक चेतनेचे वाचू?
आता हे पण वाचा ते पण वाचा.
ठीक आहे. ऊर्जेला कनेक्शन झाल्यामुळे निसर्गाला सुद्धा कनेक्ट झाले आणि त्यामुळे पृथ्वी मातेशी कनेक्शन होऊन, कारण की आपलं जे अर्थ स्टार चक्र आहे ते पृथ्वीशी कनेक्टेड आहे, त्यामुळे मातीशी कनेक्शन होऊन ग्राउंडिंग झालेले आहे.
तर हायर चक्रामध्ये ऐका, हायर चक्रामध्ये अर्थ स्टारचं येणारच आहे.
त्याबरोबर हो.
पृथ्वीशी कनेक्शन, पृथ्वीच्या गाभ्याशी आपलं अलाइनमेंट, हे लिहून घ्या हायर चक्रामध्ये बरं का, कारण हायर चक्रामध्येच आपण अर्थ स्टार चक्रा घेतलेलं आहे, त्यामुळे भूमातेची जवळी कनेक्शन येणार.
हो. त्याचबरोबर पृथ्वीच्या सर्व चक्रांशी आपल्या शरीरातले सर्व चक्रांचे कनेक्शन झालेले आहे, एकरूप झाले म्हणजे ते पण ब्रह्मांडाच्या, पृथ्वीच्या आणि शरीरातल्या चक्रांचे कनेक्शन होऊन वननेसचे फिलिंग मध्ये अनुभूती येते आहे आपल्याला, अशा प्रकारे लिहिलंय. आणि सजीव निर्जीव वस्तूशी आपण कनेक्ट झालेलो आहोत पूर्णपणे. त्यामुळे भूतकाळाचे आणि आत्ताच्या या भूतकाळाचे किंवा मागच्या जन्मांच्या भूतकाळाचे क्लिन्झिंग होऊन आपले कर्म संपुष्टात आले, म्हणजे संपले आहे, भोग जे कर्मभोग म्हणतो आपण ते. त्यानंतर निस्वार्थ भावाने दुसऱ्यांची सेवा करण्याचा भाव जागृत झालेला आहे. त्याच्यामध्ये दान करणे आणि सेवा देणे आणि ध्यानाचे महत्व लोकांना पटवून सांगणे हे महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे लहान मुलांचे शिबिर आयोजित केले त्याच्यासाठी व्हॉलेंटियर कोऑर्डिनेटर म्हणून काम करायला, कारण की लहान मुलांमध्ये या सगळ्या गोष्टी आतापासूनच रुजवायला हव्या की आपण पृथ्वीशी कसे कनेक्ट व्हायचे, पंचमहाभूतांचे, हे सगळं ज्ञान त्यांना मिळालं पाहिजे. त्यासाठी मॅडमने जे प्रोग्राम अरेंज केले आहे त्याच्यामध्ये सेवेचा भाग आपण करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे मी करायला. आणि सरेंडर भावनेमध्येच आहोत, सतत वननेस मध्ये राहण्याचा प्रयत्न होतोय त्याच्यामुळे. आणि हृदयाचे गुण विकसित झालेले आहे. स्वतःचे व सर्व प्राणी मात्रांचे पृथ्वीसोबत ascension स्मूथली झालेले आहे. ही सामूहिक chetana पेरण्याचं काम आपण आता करतो आहोत यांच्याद्वारे. येणाऱ्या परिस्थितीला अतिशय शांतपणे स्थैर्याने तोंड देण्याची क्षमता जागृत झालेली आहे. सेंट्रल सन पासून प्रकाश घेऊन तो होल्ड करून सर्वांना लव आणि लाईट स्प्रेड करणे अविरत हे सेवेचं कार्य सुरू आहे.
लोकांना ध्यानाने जोडणे, अवेअर करणे त्याच्या बाबतीत, त्यासाठी सतत मनन चिंतन की त्या लोकांना या सगळ्या गोष्टी कळण्यासाठी आपण काय करू शकतो, तर हे मनन चिंतन सुरू आहे. त्यानंतर चेतनेची उन्नती होऊन पृथ्वीसोबत हायर आयामाचा प्रवास सुखकर झाला आहे, स्वतःचा आणि सगळ्यांचा आपल्यासोबत. प्रत्येकाला जागृत करण्याची तळमळ आणि व्याकुळता निर्माण झालेली आहे. स्वतःचे व पृथ्वीचे, त्याचबरोबर सर्वांचे ascension स्मूथली झाल्याचे इमॅजिन करतोय, फिलिंग पण त्याच्यामध्ये टाकतो आहे, जे आपले 5 सेन्सेस आहेत त्याच्याद्वारे, आणि इमोशन सुद्धा त्याच्यामुळे क्रिएट होतात त्या बाबतीतले. त्यानंतर सामूहिक chetana पेरण्यासाठी ध्यान आणि ज्ञान या दोन्ही गोष्टींचे प्रोग्राम जे सुरू आहे त्याच्यामध्ये अवेअरनेसने पार्टिसिपेट करते आहे. प्रत्येक क्षणाला हायर सेल्फशी कनेक्शन झाल्याने त्याचे फिलिंग सुद्धा होते आहे आणि सतत उच्च चेतनेमध्ये राहत आहे. ओरिजिनला कनेक्शन होऊन वननेसच्या भावामध्ये जोडले गेल्यामुळे शेवटी फक्त बुद्ध, मुक्त आणि शून्य अवस्था प्राप्त झालेली आहे, ही जाणीव प्रत्येक क्षणाला ठेवली आहे. तर याच्यात दोन्ही पण आले, सामूहिक चेतनेचे पण आले.
हा, दोन्ही आलेत आणि लिहिले छान. तुम्ही व्हिडिओ बघून लिहिले ना?
हो हो, thank you madam.
आता फक्त तुम्ही याच्यात एक करा, एक लाईन मारा की हायर चक्राचे कुठले आणि सामूहिक चेतनेचे कुठले, म्हणजे म्हणजे आणि ती लाईन मारून किंवा एक करा हायर म्हणजे चक्राला सी म्हणा आणि सामूहिक, आणि तुम्ही परत एकदा ते वाचा की हे सामूहिक आहे का हायर चक्र आहे, बरोबर?
हा हा, ते आता वेगळं वेगळं. हा, तसं कर. बरोबर.
कारण हायर चक्रा कोर्स मिळवून काय करायचं आहे हे एकदा लक्षात तुम्ही आलं, वहीमध्ये लिहिलं तर तुम्हाला ते लाभणार आहे, हो की नाही?
हो हो.
म्हणजे चक्रा करण्याच्या आधी, पैसे भरणार आहात त्याच्या आधी हे वहीत लिहिणं गरजेचं आहे.
हो,
म्हणून तर आपण म्हणजे संकल्प पेरणीला महत्व देतो, तर हे वेगळं राहू द्या. सामूहिक chetana तर आपण रोज करतोय, पण हायर चक्रामधनं मला हे सगळं झालं पाहिजे.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, thank you madam.
धन्यवाद सुलक्षणा मॅडम. अजून कोण वाचणार आहेत? मॅडम बघा जरा ग्रुपवर कोणाचं नाव आहे शिवसर्वोदय ग्रुपमध्ये.
मी सुनेत्रा देशपांडे.
Madam.
हा मॅडम, सुनेत्रा मॅडम बोला, व्हिडिओ ऑन करून बोला.
दिसतंय मॅडम? आवाज येतोय?
हो दिसते, बोला ना. हो बोला.
हा मॅडम, मी लिहिलेले संकल्प असे आहेत. पहिल्यांदा सगळ्यांना आत्मवंदन. मी लिहिलं आहे की मी आजूबाजूच्या व्यक्तींना, नातेवाईकांना, गरजूंना प्रेम प्रकाश पाठवत आहे. माझ्यात प्रेम, करुणा.
बरं एक मिनिट सुनेत्रा मॅडम, एक मिनिट. बाकीच्यांनी ऐकू नका, नुसतं लिहून घ्या कृपा करून, कारण तुम्ही जर वहीत लिहिलं ना तर ते आपण बघितले ना, वहीत लिहून सुद्धा बरेच लाभ होतात. मग लिहिण्याचं काम करा ना, म्हणजे तो रात्री मेंदूने आठवलं पाहिजे. मनन का करायचं, मेंदूला कळलं पाहिजे हे काहीतरी महत्वाचं आहे.
लिहा, नंतर एकदा दोनदा वाचा ते. मॅडम एवढं सांगतायत. हा सुनेत्रा मॅडम बोला.
मी परत पहिल्यापासून वाचते.
हा, हळूहळू वाचा.
मी आजूबाजूच्या व्यक्तींना, नातेवाईकांना, गरजूंना प्रेम प्रकाश पाठवत आहे. माझ्यात प्रेम, करुणा, दयाळूपणा, जबाबदारी तसेच इतरांच्या प्रती कर्तव्याची भावना लवकर निर्माण होत आहे. माझ्या मुलांना एकमेकांविषयी व आई वडिलांविषयी खूप प्रेम, अभिमान व आदर आहे. माझी मुले अतिशय जबाबदार व कर्तव्यपूर्ण, विचारशील, चारित्र्यपूर्ण नागरिक बनली आहेत. माझी आध्यात्मिक प्रगती झाली आहे. माझे पाचही पंचकोश शुद्ध झाले आहेत. माझ्याकडे शारीरिक संपत्ती, वात्सल्य, दातृत्व तसेच कौटुंबिक सुख भरपूर आहे. माझ्या दोन्हीही मुलांना ध्यानाचे महत्व पटले आहे आणि ते दोघे.
सुनेत्रा मॅडम, तुम्ही हे वैयक्तिक लिहिलेत, हे सामूहिक chetana नाहीये. <laughs> लिहिले ठीक आहे.
ते पुढे लिहिलंय मॅडम, पुढे लिहिलंय.
ऐका, लिहिले लिहिले ठीक आहे, पण तेव्हा कशाला वाचताय? सामूहिक चेतनेचे वाचा ना, स्किप करा की वाचताना.
बर, ठीक आहे. मग ते मी झाडे, वेली, प्राणी, पक्षी यांच्याशी कनेक्ट झाली आहे. पृथ्वीच्या ascension साठी मोलाचा हातभार लावत आहे.
आता थांबा थोडस ना, आता थोडस थांबा.
इतरांना पर्यावरण.
मॅडमनी जे झाड, वृक्ष, वेली, सुलक्षणा मॅडमनी पण सांगितलं, जीव, सगळे प्राणी, पशु, पक्षी यांच्याबद्दल जोपर्यंत आपण एकत्व आणत नाही ना, दुसरे मनुष्य, दुसऱ्या व्यक्ती, त्यांना वेळ देणे, त्यांना प्रेम देणे, त्यांना खाऊ पिऊ देणे, त्यांच्या प्रॉब्लेममध्ये सहभाग होऊन सोडवणे, त्यांना गायडन्स देणे, त्यांना ध्यानाला सांगणे, असं दुसऱ्या घरांमध्ये जाऊन किंवा कानावर पडलं तर हे सगळं करून, हे जोवर आपण करत नाही ना, तोवर वननेस मध्ये येणं शक्य नाहीये. तर सुलक्षणा मॅडमनी जे सांगितलं ते हायर चक्रा रिलेटेड बद्दल सुद्धा आहे. कारण हायर चक्रा बघा, आपलं सोल लेवल आहे. पहिलं पहिलं जर आठवं चक्र बघितलं तर सोल स्टार आहे, नंतर काय आहे? स्पिरिट. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप त्या शिकवल्या. हायर हायर काय आहे त्या लेवलवर, म्हणजे ब्रह्मांड level, cosmic level, universe level, multi universe level, हे सगळं आपलं आपलं पण जाणवलं. आपल्याला जर घराच्या आजूबाजूचेच लोक आपल्याला वाटत नाहीयेत, तर आपण कसं काही या वरच्या लेवलला जाणार आहोत? तर सुनेत्रा मॅडम जे म्हणतायत ना, ते हायर चक्राबद्दल पण येणार आहे आणि हा सामूहिक चेतनेमध्ये पण येणार आहे, लक्षात घ्या पॉइंट. पुढे मॅडम बोला.
मी इतरांना पर्यावरण बदलाबद्दल जागरूक करत आहे. मी जास्तीत जास्त झाडे लावायला लोकांना प्रवृत्त करत आहे. माझे DNA activate झालेले आहे. मी नेहमी हायर सेल्फ मध्ये राहत आहे. तसेच मी माझ्याकडे अन्न, धान्य, हवा, पाणी, निवारा मुबलक आहे. तसेच इतरांनाही ते सर्व मिळत आहे.
आणि मी माझ्या ऑफिसच्या संदर्भातलं मुख्य लिहिलं आहे. BSNLचा सगळा डाटा सिक्युअर्ड राहिला आहे, त्याचा सबस्क्रायबर्सना फायदा होत झालेला आहे आणि BSNLचा कस्टमर बेस अचानक खूप वाढला आहे. BSNLची 4Gची सेवा अतिशय लोकप्रिय झाली आहे.
बरं, तुम्ही काय BSNLचा डाटा म्हणताय काय?
हा.
तसलं काही म्हणू नका, जे व्हायचं ते होऊ देत, जे ऊर्जेला करायचे करू देत. <laughs> लक्षात घ्या बरं का, कारण परवा कोणीतरी म्हटलं होतं असं होऊ नये तसं होऊ नये, अजिबात असं म्हणायचं नाही. होऊ नये नाही, सेफ सिक्युअर इझी फास्ट होतंय होतंय. ऊर्जेला जे काय करायचे करू देत, पण कसं सेफ सिक्युअर.
ओके. हा, ते सेफ आणि सिक्युअर्ड आहे असं म्हणलंय ना मॅडम.
कारण काय आहे माहिती का? कारण काय आहे माहिती का? ऊर्जेला जे करायचे ते ब्रह्मांडीय ऊर्जेची इच्छा आहे हो. त्यामुळे चांगलं काय नाही आणि वाईट काय नाही.
हम्म.
खरं बघितलं तर जे काय व्हायचे ते होणारच आहे. फक्त आपल्याला थोडंसं सेफ सिक्युअर, ऍक्च्युली असंही म्हणणं चुकीचं आहे, कारण जोपर्यंत आपल्याला हे लागत नाही, कॅटलिस्ट लागत नाही, तर आपण इम्प्रूव्ह कसं होणार? लॉ मध्ये काय कॅटलिस्ट लागला पाहिजे. कॅटलिस्ट म्हणजे काय? जीवनात दुःख निर्माण झाले पाहिजे, जीवनात चॅलेंजेस आले पाहिजे. म्हणजे दुसरं जेव्हा आपल्याला हाणाय मारायला येणार आहे ना, तुम्हाला सांगते, दुसरा जेव्हा आपल्याला भांडायला येणार आहे ना, तेव्हा आपल्याला बदलायला तो येणार आहे. मी ना वाक्य काहीतरी लिहिलं होतं, हा एक मिनिट. मी जी स्टोरी तुम्हाला सांगितली ना आता थोडीशी, तर त्याला मी माझा <laughs> संकल्प, म्हणजे या गोष्टी होणार आहेत, हे सगळे हाणाय मारायला आपल्यासाठी येणार आहेत, लक्षात घ्या.
हा.
की ते आपल्यालाच बदलायचंय. जो कोणी वाईट वागतो तो आपल्यालाच. हे पण पुढचं सगळं ऍक्च्युली सगळं बोलून होत नाही एका वेळेला. तर हे जे जे काही होणार आहे आपल्यासाठीच लिहिणार आहे, होणार आहे ते. तर मी लगेच त्या दिवशी विचार करून माझा संकल्प लिहिला. तर हा बोल, हा हा बघा, माझ्या डायरीत आहे बरं का, मी वाचून दाखवते. मी जे म्हटलं ना, मी चिडले, रागवले, माझ्यावर व्यक्ती धावून आल्यावर मारायला, मला मारायला धावून आल्यावर, तर त्याच्यानंतर मी जे मनन चिंतन केलं ना dasbodh वाचल्यावर, तिथे मी लिहून टाकलं माझ्या डायरीमध्ये, व्हॉट्स the message. आपणच आपल्याला विचारायचं व्हॉट्स the message, message काय, यातून मेसेज काय घ्यायचंय आपल्याला, व्हॉट्स the message, मला काय मेसेज आहे. आपण जसं म्हणत होतो मला लर्निंग काय, तसं मला मेसेज काय आहे आता ब्रह्मांडाचा. कारण आपल्याला हे जोवर होणार नाही ना, कोणी हाणायला आलं, मारायला आलं, दंड घेऊन आलं, आणि आपण जोवर आपण नो ऍक्सेप्टन्स नो रिजेक्शन, जोवर आपण स्थिर राहत नाही तोवर आपण पुढे जाणार नाही, पाचव्या आयामावर जाऊ शकत नाही. हे पण पुढचं ऐकून घ्या. मी जरी म्हटलं गीता पण वापरायची, हे पण वापरायची, ती हळूहळू पुढच्या स्टेप गाठण्यासाठी. पण या सगळ्या टेस्टिंग आपल्यासाठी येणार आहेत, त्यामुळे वेडे होणार आहेत आजूबाजूचे, आपणही वेडे होणार आहेत. आणि ह्याच्यातून आपल्याला थरो व्हायचंय, स्थिर राहून जो काही आजूबाजूला ऐकतोय, मेसेज येतोय, पुढं घटना घडतायत, त्या आपल्या स्थिरतेला आपल्याला वॉर्निंग बेल आहेत त्या, बदल बदल बदल. म्हणून मी माझ्याच ह्याला कीवर्ड घालून टाकला, व्हॉट्स the message. आपण लगेच म्हणायचं मेसेज काय, लर्निंग काय, मला मेसेज काय, मला लर्निंग काय. तर आपल्याला ऑब्झर्वर मोडमध्ये जायचंय त्यावेळेला, बी the observer, बस. लगेच आपण चुप करायचं आपलं तोंड, बी the observer. <laughs> म्हणजे शेवटी परत स्वामी म्हणतात तसंच होणार आहे. <laughs> पण टप्प्याटप्प्याने हे सगळं समजून घ्यायचा आपला प्रवास आहे हा, समजून घेऊन आचरणात आणण्याचा प्रवास आहे. बोला मॅडम.
हा मॅडम, मग आणखीन मग बाकीचे जे आहेत ते नियमित ओंकार क्लास करणार आहे, शिवसरोदय शास्त्राचे नियम पाळत आहे.
पण ते लिहूच नका म्हटलं होतं ना मी. मी काय म्हटलं होतं मॅडम, आता फक्त सामूहिक चेतनेचे संकल्प लिहा.
हा.
पर्सनल संकल्प तुम्ही जोवर सोडत नाही ना, सगळ्यांनी लक्षात घ्या, ज्यांना हायर लेवलला यायचंय, ज्यांना हायर लेवलला यायचंय, ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे, त्यांनी जोपर्यंत स्वतःचे संकल्प तुम्ही लिहिणं सोडत नाही तवर तुम्ही मायाजाळातनं बाहेर येत नाही.
अच्छा.
हे लिहून घ्या. हे मोह आहेत आपले.
नाही नाही, पण ओंकार क्लास किंवा हायर सेल्फ.
फक्त एक महिना मी सांगितलंय मॅडम तुम्हाला, ठीक आहे. ओंकार क्लासचं ठीक आहे, पण इन जनरल सांगते मी.
अच्छा.
तोवर काय आहे, आपल्याला हा महिना मी सांगितलंय करू नका. मी प्रत्येक वेळेला सांगते, ऊर्जा येईल तशी.
ओके.
ऊर्जा मॅनिफेस्टेशनची असेल तर मी म्हणते करा करा करा. ठीक आहे, चला झालं.
हा, मग नाही आहेत मॅडम जास्त, एवढेच आहेत मग.
हा ठीक आहे, धन्यवाद सुनेत्रा मॅडम. अजून कोणाचं नाव आहे सुनेत्रा मॅडम तुमच्या खाली? ती वाटणे मॅडम आहेत का?
श्रद्धा मॅडम.
श्रद्धा मॅडम बोला.
आवाज येतोय का मॅडम?
हो येतोय.
हा.
हा.
तर मी असे संकल्प लिहिले की माझ्या चेतनेचा स्तर वाढला आहे. येणाऱ्या ऊर्जेचा साधनेसाठी योग्य तो वापर होत आहे. माझ्यामध्ये असणारे षड्रिपू.
आवाज खूप हळू येतोय मॅडम.
हो, आवाज कमी येतोय मॅडम.
हा, आता येतोय का?
नाही. हा येतोय हो.
आता येतोय? हा हा हा. माझ्यामध्ये असणारे षडरिपुवर मी कंट्रोल केला आहे. दुसऱ्यांची सेवा करण्यासाठी माझ्याकडून वेळेचे नियोजन होत आहे. माझ्यातील लाईट कोशंट वाढत आहे. ब्रह्मांडातून येणाऱ्या ऊर्जेमुळे सर्वांचा सर्वांगीण विकास झाला आहे. माझ्या शरीरातील व पृथ्वीची चक्रे अलाईन झाली आहेत.
माझे घर, कॉलनी, शहर, जिल्हा, संपूर्ण भारत, पूर्ण पृथ्वीमध्ये प्रेम आणि प्रकाश पसरला आहे.
मॅडम, तुम्ही एकत्र केलेत स्वतःचे आणि collective consciousness, हो ना?
हा, म्हणजे दोन्ही मिळून टाकले त्याच्यामध्ये.
ठीक आहे, तुम्ही आता वेगळं वेगळं करा बरं का नंतर लिहिताना.
बरं, चालेल, हो करते.
हा, पुढे वाचा तुम्ही आता. हा.
पृथ्वीचे अतिशय स्मूथली ascension होत आहे. या ascension साठी माझा हातभार लागत आहे. तसेच सगळीकडे सगळ्यांची मन शांत, निर्मळ, पवित्र झाले आहे. आम्ही सर्वांनी शांततेने सुवर्णयुगात प्रवेश केला आहे. आम्हा सर्वांकडून रोज collective consciousness साठी प्रार्थना केली जात आहे. या प्रार्थनेमुळे सगळीकडे आनंदाचे, प्रेमाचे, शांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. बदलणाऱ्या वातावरणाचा चांगला परिणाम सर्व सजीव निर्जीव वस्तूंवर होत आहे. सगळीकडे प्रेम आणि प्रकाश पसरत आहे. असे संकल्प लिहिलेले आहेत मॅडम.
धन्यवाद मॅडम. श्रद्धा मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
आता तुम्ही थोडस वेगळे करा, म्हणजे काय होईल, मनन चिंतन होईल आणि तुम्हाला सुद्धा डिस्क्रिमिनेशन करता येईल. मला कोर्स करून हे झालं पाहिजे.
हो मॅडम.
आणि आपण आज प्रतिपदेला पुढच्या 15 दिवसासाठी सामूहिक चेतनेचे पेरलेले आहेत.
हो हो मॅडम.
आता ह्या तिघांचीच नावं होती बहुतेक, हो ना?
हो, तीनच.
आणि आता चक्रावर कोणाची नाव आलीत? नूतन मॅडमची आलीत. मॅडम वाचता का?
हो मॅडम. येतोय आवाज?
कोणाकोणाचं आलंय? थांबा एक मिनिट, मी आता चक्राचं मला वेगळं करायचंय. एकच मिनिट, मी रेकॉर्डिंग वेगळं करते.